रिसोडच्या पाणी टंचाईसाठी 75 कोटीच्या योजनेला मंजुरी. गेल्या अनेक वर्षांपासून पाण्याच्या तीव्र टंचाईचा सामना करणाऱ्या रिसोड शहरासाठी दिलासादायक बातमी आहे. महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानाअंतर्गत 75 कोटी रुपयांची वाढीव पाणीपुरवठा योजना मंजूर करण्यात आली असून लवकरच या योजनेची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू होणार आहे. शहराची वाढती लोकसंख्या आणि जीर्ण झालेली जुनी पाणी योजना लक्षात घेता पाणी टंचाईचा कायमस्वरूपी उपाय म्हणून नव्या योजनेची गरज होती. माजी खासदार अनंतराव देशमुख यांनी 13 एप्रिल 2023 रोजी भाजपच्या महासंकल्प सभेदरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ही मागणी मांडली होती. यावेळी फडणवीस यांनी तात्काळ मागणी मंजूर केली असे सभेमध्ये सांगितले होते. त्यानंतर माजी खासदार देशमुख यांनी ही माहिती योजना पूर्णत्वास नेण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सतत पाठपुरवठा केला होता. त्या अनुषंगाने ही पाणी पुरवठा योजना आता पूर्णत्वास आली आहे. येत्या काही दिवसात या पाणी पुरवठा योजनेचे काम मार्गी लागणार असल्याचं माजी खासदार देशमुख यांनी सांगितले. या 75 कोटी रुपयांच्या निधीची योजनेमुळे रिसोडकरांचा पाणी टंचाईचा प्रश्न लवकरच मार्गी लागणार आहे. सध्या रिसोड शहरात 5 ते 6 दिवसाआड पाणी येत असल्यामुळे नागरिकांना पाण्यासाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी आत्माराम जाधव, जिल्हा प्रतिनिधी, वाशिम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.